गुजरात राज्यातील मांडवीपाणी या परिसरात शेषराव महाराज यांची बहात्तरवी जन्मजयंती निमित्त व्यसनमुक्तीचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमात प्रमुख अतिथी शिवभक्त श्री शेषराव महाराज यांचे उत्तराधिकारी श्री संतोष महाराज हे होते. यावेळी संतोष महाराज यांचे आगमन झाल्यावर रोकी स्टार बँड पार्टी वाजवून गावात कलश रॅली काढण्यात आली व संतोष महाराज यांच्या उपस्थितीत शेषराव महाराज यांची प्रतिमा पाळण्यात ठेवून झुला झुलविण्यात आला. संतोष महाराज हे व्यासपीठावर विराजमान झाल्यावर लहान लहान मुलांनी आदिवासी कपडे परिधान करून नृत्य केले व कार्यक्रमात गुजरात राज्याचे आदिवासी मंत्री कुंवरजी होडपती, भातीजी महाराज, संप्रदाय गुरु गोविंदजी महाराज हे प्रमुख मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते व यावेळी मोठ्या प्रमाणात नागरिकांनी उपस्थिती दिली व अनेक नागरिकांनी संतोष महाराज यांच्या उपस्थितीत व्यसनमुक्त राहण्याचा संकल्प केला आहे. महाराष्ट्राहून आलेले प्रतिनिधी भगवान खरे यांना महाराष्ट्र शासनाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाज भूषण पुरस्कार मिळाल्याबद्दल पुनश्च परमपूज्य शेषराव महाराज यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. समवेत कैलासवासी जगन्नाथ पवार यांचे चिरंजीव सुरेश भाऊ पवार, कैलासजी सोनवणे, विनोद शेंडगे, मोतीराम गायकवाड, चिंतामण गायकवाड. संतोष महाराज असे म्हणाले की सन दोन हजार एक साली मला एक गोष्ट कानात सांगितली गेली की बेटा, गरिबांची सन्मान करायचा व आदिवासींची सेवा करणार. मी गेल्या तेवीस वर्षापासून हे काम करीत आहे व साठ लाख आदिवासी लोकांची दारू सोडून दिली आहे. या विश्वामध्ये माझा तेवीस वर्षाचा अभ्यास आहे. आदिवासी बांधवांच्या अनेक घरात मुक्काम राहिले आहे. आदिवासी लोकांच्या हाताचे जेवण केले. या विश्वात सर्वात जास्त इमानदार समाज कोणी असेल तर तो आदिवासी समाज आहे. तुमचे मन बिलकुल मोकळे आहे. आदिवासी हा पूर्वीपासून शिवभक्त आहे. तुमची आत्मा ही परमात्मा आहे. साठ लाख आदिवासी समाजाचा लोकांची दारू सोडल्यामुळे पुरस्कार देखील राज्य सरकारकडून देण्यात आला आहे, असे संतोष महाराज यांनी त्यांच्या भाषणातून सांगितले. या कार्यक्रमात मोठ्या प्रमाणात नागरिकांनी गर्दी केली होती. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी तालुका प्रतिनिधी शंकर गायकवाडसह भगवान खरे, कळवण.